Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नंदनवन भव्य नोकरी मेळावा. आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून Karjat खालापूर मतदारसंघात घेण्यात आलेल्या नंदनवन नोकरी मेळाव्याच्या निमित्ताने Yuva hub skill management private limited संचालक किरण रहाणे आणि दीपक पवार यांच्या माध्यमातून एकूण पंच्याण्णव कंपन्यांनी या मेळाव्यासाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि त्यापैकी पहिल्या शिफ्टमध्ये पासष्ट कंपन्या आणि दुसऱ्या शिफ्टमध्ये तीस कंपन्यांनी सहभाग नोंदवला आणि यामध्ये Bajaj, Mahindra, Tata Motors, Paytm, Kotak, I C I C I, Zepto, Link, Lenskart, hospital care या नामांकित कंपन्या सहभागी झाल्या होत्या. सदर मेळाव्यासाठी दोन हजार सहाशे सत्तर ऑनलाईन युवकांनी आपली नोंदणी पूर्ण केली. त्यापैकी दोन हजार दोनशे लोकांनी प्रत्यक्ष मुलाखत पूर्ण केली आणि या मुलाखतीमधून एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर जणांना नियुक्तीपत्र देण्यात आले. पाचशे चाळीस व्यक्तींना कंपनीमध्ये सेकंड इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आले आणि त्यापैकी पाचशे बावन्न व्यक्तींना जॉब कार्ड देण्यात आलं आणि यामध्ये विशेषत्वाने दिव्यांग बांधवांपैकी तीन दिव्यांग बांधवांना दोन लाख रुपये पगाराची नोकरी देण्यात आली. तसेच I T क्षेत्रामध्ये डॉट नेट डेव्हलपर म्हणून सात लाख रुपये किमतीचं पॅकेज एका विद्यार्थ्याला देण्यात आलं. Maharashtra Majha करिता.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करतो. आजचा हा संपूर्ण Karjat खालापूर मतदारसंघासाठी असणाऱ्या माझ्या तरुण तरुणींसाठी असणारा हा भव्य दिव्य असा हा नंदनवन नोकरी मेळाव्याचं आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या निमित्ताने उपस्थित असणारे शिवसेनेचे माझे सगळे जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, सगळेच प्रमुख पदाधिकारी आणि या नोकरी मेळाव्याला सहकार्य करणारे माझे दोन तरुण दीपकजी पवार आणि किरण रहाणे या दोन्ही माझ्या युवक सहकाऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपण या नोकरी मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने आपण सगळे युवक युवती आपण उपस्थित आहात. आताच आपण या ठिकाणी पाहिलं की ज्या दिव्यांग बांधवांना सुद्धा आपण या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी नोकरीचं नियुक्तीपत्र आपण या ठिकाणी दिलं. आणि अशा अनेक तरुणांची, युवकांची, युवतींची आज या ठिकाणी या नोकरी मेळाव्यामध्ये चांगल्या नामांकित कंपन्यांमध्ये तात्काळ नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. खरं तर हा नोकरी मेळावा भरवण्याचं उद्दिष्ट एकच आहे की जसं आपण म्हणतो की अन्न, वस्त्र, निवारा, प्राथमिक आरोग्य, शिक्षण जशा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, तशी रोजगार, नोकरी सुद्धा एक माणसाच्या हाताची मूलभूत गरज आहे. या दृष्टीने Karjat तालुका हा माझा संपूर्ण ट्रायबल भाग आहे, आदिवासी भाग आहे, ग्रीन झोन बेल्ट आहे, कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाहीये आणि तरी सुद्धा आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी नंदनवन नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मला आज या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की जवळजवळ शंभरच्या वरती कंपन्यांनी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि जवळजवळ पासष्ट सिलेक्टेड कंपन्या आपण या ठिकाणी बसवलेल्या, त्यांच्या मार्फत आपल्या तरुणांना, तरुणींना या ठिकाणी तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळाली पाहिजे या उद्देशाने हा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की कोविड सारखं महाभयंकर संकट संपूर्ण जगावर, देशावर, राज्यावर ओढवलं, अनेक तरुणांच्या नोकऱ्या त्यामध्ये गेल्या आणि त्यानंतर बेरोजगारीचं प्रमाण हे वाढत चाललेलं असताना या सगळ्या साईडच्या असणाऱ्यावर माझं पनवेल असेल, ठाणा असेल, पुणा असेल, त्या सराउंडिंगला असणाऱ्या सगळ्या कंपन्यांची आपण त्या ठिकाणी चर्चा केली आणि या साऱ्यांना त्या ठिकाणी एकत्रपणे आणून Karjat मध्ये हा नंदनवन भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आपण या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. आज ज्या तरुणांना या ठिकाणी नोकरी मिळाली त्याचे पालक सुद्धा आपले काही तरुणांचे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला आपल्या चेहऱ्यावरचा आनंद आम्ही या ठिकाणी पाहतोय की आपल्याला ज्यांना या ठिकाणी तात्काळ नोकरी मिळालेली आहे त्या कुटुंबातील असणाऱ्या त्या तरुणाला, त्या युवतीला हे खऱ्या अर्थाने उद्याचं भविष्य हे आपल्याला एक सक्षमपणे या देशाचं उत्तम नागरिक म्हणून आपल्याला त्या ठिकाणी काम करता येणार आणि समाजामध्ये उभं राहता येणार आहे. आणि म्हणून माझ्या प्रत्येक कुटुंबातील सदस्याला या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे याच उद्दिष्टाने आम्ही सातत्याने या ठिकाणी काम करत आहोत आणि सरकारच्या माध्यमातून आम्ही हे धोरण घेऊन संपूर्ण हे सरकार पॉझिटिव्ह काम करत आहे. आपल्या तरुणांना त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे, हे तरुणांचं सरकार आहे आणि म्हणून अनेक नोकरी मेळावे जागोजागी आपण पाहताय की महाराष्ट्रभर सुरू झालेले आहे. तर या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून आपल्या भागातील असणाऱ्या तरुणांना तरुणींना या ठिकाणी रोजगाराची संधी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होत असते. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आपण पाहताय की खालापूरमध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे. या इंडस्ट्रीमध्ये आपण जुन्या असणाऱ्या कंपन्या असतील त्यांना सुद्धा आपण नव्याने त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता सरकारच्या माध्यमातून असेल ते पुरवण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. नव्याने सुद्धा एम I D सीच्या माध्यमातून बाराशे हेक्टर जागा आपण नव्याने इंडस्ट्रीमध्ये आपण त्या ठिकाणी अक्वायर करत आहोत, जेणेकरून आता आपण आपले राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री मागील पाच सहा महिन्यापूर्वी दावोसला या ठिकाणी गेले, अनेक कंपन्यांबरोबर त्यांनी त्या ठिकाणी करार केले, अनेक विदेशी कंपन्या आपल्या राज्यामध्ये आणण्याचं काम सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून अशा ज्या ज्या कंपन्या नामांकित बाहेरच्या देशातील आपल्याकडे या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये येत आहेत त्यातील जास्तीत जास्त कंपन्या खालापूरमधील ज्या ज्या जागा आता नव्याने आपण त्या ठिकाणी बाराशे हेक्टर जागा आपण त्या ठिकाणी अक्वायर करत आहोत, त्या ठिकाणी नव्याने कंपन्या आपण त्या ठिकाणी येणार आहेत. आणि मग या कंपन्यांमध्ये सुद्धा माझ्या स्थानिकांना असणाऱ्या स्थानिक खालापूर असेल, खोपोली असेल, Karjat असेल, सराउंडिंगमध्ये असणाऱ्या तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी, नोकरीची संधी मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. आणि म्हणून अशा दृष्टीने आजचा हा भव्य दिव्य असा हा नंदनवन नोकरी मेळावा या ठिकाणी भरवलेला आहे. आपण पाहताय की मोठ्या संख्येने तरुण तरुणी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर या नोकरी मेळाव्याला नंदनवन ही संकल्पना देण्याचं कारण असं आहे की या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी पाच वर्ष काम करत असताना अनेक या रस्त्यांची दुरावस्था झालेली होती. Karjat मध्ये कोणत्याही प्रकारची या मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट या ठिकाणी नव्हती. मग नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्याकडे येणार कसे, या दृष्टीने आपण या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरला आपण भर दिलेलं होतं. Karjat तालुक्यातील असणारे रस्ते असतील, साईडच्या असणाऱ्या ज्या ज्या डेव्हलपमेंट असतील, इन्फ्रास्ट्रक्चरला आपण जास्त भर दिल्यामुळे आता सगळे रस्ते आपल्याकडचे व्यवस्थित झाले, म्हणून मोठ्या प्रमाणात कंपन्या आता आपल्याकडे या ठिकाणी यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे नव्याने प्रोजेक्ट आपल्याकडे या ठिकाणी येत आहेत. आणि म्हणून आपण मी वेळोवेळी सांगत असतो की Karjat तालुका हा ग्रीन झोन बेल्ट आहे. या ठिकाणी ट्रायबल भाग मोठ्या प्रमाणात, ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग या ठिकाणी आपल्याला नव्याने रोजगाराची संधी, आपल्याला नोकरी कशा पद्धतीने उपलब्ध होते, मग आपण पर्यटनाला चालना देण्याचं काम या तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे. आपण सारेजण सगळे युवक युवती या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण संपूर्ण जगभराचा अभ्यास आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करत असता.
आपण जर काही देशाची जर पाहिली, मलेशिया पाहिली, सिंगापूर पाहिले, बाली पाहिले, असे अनेक देश आपल्या जगामध्ये आहेत की या जगाची अर्थव्यवस्था ही पर्यटनावर त्या ठिकाणी चालत असते, म्हणजे ती पूर्ण देश हा पर्यटनावर त्या ठिकाणी चालत असतो. मग माझ्या Karjat तालुक्यामध्ये सर्वात जास्त पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि मग या पर्यटकाच्या माध्यमातून पर्यटनाच्या माध्यमातून नव्याने रोजगाराची संधी आपल्याला कशी उपलब्ध करता येईल या दृष्टीने आपण या तालुक्याचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण या ठिकाणी मजबूत केलेलं आहे या चार वर्षामध्ये. आणि म्हणून नव्याने आता आपण पाहताय की Karjat तालुका हा फार्म हाऊसची चैन असणारा आशिया खंडातील सर्वात मोठा तालुका म्हणून या तालुक्यामध्ये सर्वात जास्त फार्म हाऊस या ठिकाणी आहेत, रिसॉर्ट या ठिकाणी आहेत आणि मोठ्या प्रमाणात विकेंडला या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी येत असतात. आणि मग या पर्यटकांच्या माध्यमातून या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक रोजगारांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी स्थानिकांना त्या ठिकाणी उपलब्ध व्हायला लागलेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण पाहताय की आताची नव्याने डेव्हलपमेंट या संपूर्ण राज्यामध्ये होत असताना रस्ता एखादा जरी आपण डेव्हलप केला तर त्या रस्त्याच्या बाजूला बाजारपेठा येतात, दुकान शॉपिंग कॉम्प्लेक्स येतात, फुटबॉल तयार होतात आणि त्या माध्यमातून सुद्धा रोजगाराची संधी उपलब्ध होते. आणि म्हणून आपण मुंबई पुणे एक्सप्रेसवे आपण पाहिला, या ठिकाणी सुद्धा आपण फुटबॉल पाहिले, पेट्रोल पंप पाहिले, बाजारपेठा त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या, कमर्शियल प्लॉट आपण उपलब्ध केले आणि मग अशा माध्यमातून नव्याने रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध होत असतात. आणि या दृष्टीने नंदनवन ही संकल्पना आपण या ठिकाणी राबवलेली आहे की माझ्या मतदारसंघाचं नंदनवन झालं पाहिजे, या दृष्टीने आपण नंदनवन ही संकल्पना पुढे आणलेली आहे. आणि म्हणून या आज भव्य दिव्य असा नोकरी मेळावा या ठिकाणी होत असताना नंदनवन ही संकल्पना या नोकरी मेळाव्याला या ठिकाणी दिलेली आहे. आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने युवक उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी इंटरव्ह्यू होतील, काही काहींना तात्काळ सुद्धा आपल्याला नोकरीच्या ठिकाणी नियुक्तीपत्र दिलं जाईल, परंतु ज्या ज्या लोकांना या ठिकाणी तात्काळ नियुक्तीपत्र मिळणार नाही अशा तरुणांना सुद्धा आपण त्या ठिकाणी जॉब कार्ड या ठिकाणी आपण देणार आहोत. आणि या जॉब कार्डच्या माध्यमातून पुढील सहा महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या ज्या तरुणांना ज्या ज्या ठिकाणी विभागात नोकरीची संधी उपलब्ध असेल त्या त्या ठिकाणी त्यांना मॅसेज दिले जातील, त्यांना मोबाईलच्या माध्यमातून माहिती दिली जाईल. आजही आपल्याकडे जवळजवळ शंभरच्या पुढे कंपन्या आलेल्या आहेत, या सुद्धा उद्या त्यांच्याशी पुन्हा चर्चा करून यांना पुढे ज्या ज्या ठिकाणी त्यांच्याकडे ज्या वॅकन्सी असतील तिथे माझ्या तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाईल. अशा पद्धतीने आपण मोठ्या संख्येने तरुण या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. Karjat मध्ये पहिल्यांदा असा हा नोकरी मेळावा या ठिकाणी भरवला जातोय, परंतु आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतोय जवळजवळ तीन हजार तरुण युवक युवती या ठिकाणी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभागी झालेले आहेत. परंतु हा नोकरी मेळावा आज या ठिकाणी नंदनवन भव्य दिव्य असा नोकरी मेळावा या ठिकाणी भरवत असताना प्रत्येक दोन वर्षांनी सातत्याने आपण Karjat तालुक्यामध्ये या ठिकाणी असे नोकरी मेळावे भरवले जातील, जेणेकरून आपल्या स्थानिक युवकांना या माध्यमातून रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात आपल्याला भविष्यामध्ये उपलब्ध करून देता येईल. या ठिकाणी दिव्यांग बांधवांना सुद्धा आपण नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालात, त्याबद्दल मी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने आणि नंदनवन या आपल्या संकल्पनेच्या वतीने आपण या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. ज्या ज्या मुलांना या ठिकाणी तात्काळ नोकरी मिळणार त्या कुटुंबाला सुद्धा मनापासून तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो, कारण आजचे युवक जे आहेत हे उद्याच्या या देशाचं भविष्य आहे आणि या देशाचं भविष्य सक्षम करण्यासाठी या तरुणांच्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. मी त्यासाठी पुन्हा एकदा सगळ्यांना या ठिकाणी तरुणांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आजच्या या नंदनवन भव्य नोकरी नोकरी मेळाव्यासाठी आज सत्तर पेक्षा जास्त नामांकित कंपन्या या ठिकाणी आपण तरुणांना रोजगार देण्यासाठी इथे उपस्थित झालेल्या आहेत आणि एक चांगल्या प्रकारचं आयोजन एक आमच्या आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण इथे केलेलं आहे. पाच हजार पेक्षा जास्त मुलांसाठी या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि जास्तीत जास्त Karjat खालापूरमधील मुलांना रोजगार आजच्या आज देण्याची आम्ही प्रोव्हिजन या ठिकाणी करत आहोत. एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी लाभत आहे. तसेच आपण इथे बघू शकता की एक चांगल्या नामांकित कंपन्या त्या ठिकाणी आपल्या मुलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आलेल्या आहेत आणि माझी सर्व तरुणांना विनंती असेल की आपण या संधीचा नक्की सर्वांनी फायदा घ्यावा आणि ज्या लो-, ज्या व्यक्तींना, ज्या मुलांना आज या ठिकाणी नो-, रोजगार मिळणार नाही अशा लोकांसाठी आपण एक आज जॉब कार्डचं सुद्धा प्रोव्हिजन केलेलं आहे. या जॉब कार्डच्या माध्यमातून भविष्यामध्ये दर सोमवारी आपल्याला त्यांच्या रिलेटेड, त्यांच्या ज्या काही एज्युकेशनच्या रिलेटेड ज्या पाच कंपन्यांचं त्यांना प्लेसमेंट त्या ठिकाणी येईल आणि अशा ठिकाणी जाऊन ते मुलं सुद्धा इंटरव्ह्यू देऊ शकतात. म्हणजे एक आगळं वेगळं असं नियोजन आमदार साहेबांच्या माध्यमातून ते केलं जा-, केलं आहे आणि सर्व Karjat खालापूर, Karjat खालापूरतील तरुणांनी, तरुणांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचा लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करेल. धन्यवाद.
आज आपण या ठिकाणी पाहत आहात, सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या मा- माध्यमातून नंदनवन महारोजगार मेळाव्याचे आयोजन आमदार साहेबांनी Karjat खालापूरच्या युवकांसाठी केलेलं आहे. आणि ह्यामध्ये आपल्या Karjat पासून आपल्या मतदारसंघातील तसेच इतर भागातील सत्तर लिस्टेड कंपनी सहभाग नोंदवला आहे. सकाळपासून आपण ही गर्दी पाहता, ते जे विरोधक साहेबांना ते होते बोलत की साहेबांच्या माध्यमातून नोकऱ्यांचा प्रश्न सुटला नाही, त्यांना हे उत्तर आहे. आमदार साहेबांचं एक विशेष काम असं आहे की आमदार साहेब कोणतीही गोष्ट बोलत नाही, ते पहिलं काम करतात आणि कामाच्या माध्यमातून ते ते सगळ्यांसमोर ते उत्तर मांडत असतात. आता आपण या ठिकाणी बघत असाल की अनेक नामांकित कंपन्या या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आलेल्या आहेत आणि ही गर्दी पाहता या ठिकाणी आपण आज सगळ्यांना ऑन the spot त्या ठिकाणी जॉब ऑफर पण लेटर त्या ठिकाणी आपण देणार आहोत. दुसरा विषय, आतापर्यंत या रोजगार मेळाव्यासाठी ऑनलाईन अठराशे लोकांचा सहभाग झालाय, तसेच ऑफलाईन साडेतीन हजाराच्या वरती लोकांनी नोंदणी आता या ठिकाणी केलेली आहे. आपण जर समोरचा जो आता आपला हाऊस आहे त्यामध्ये बघायला संपूर्ण हाऊसफुल त्या ठिकाणी तो आहे. उत्स्फूर्तपणे या ठिकाणी युवकांनी सहभाग त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. आज आम्ही या माध्यमातून जितके जास्तीत जास्त युवकांना नोकरी देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत. याच्या पुढे देखील आमदार साहेब जसा Karjat खालापूरचा विकास साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे त्याचप्रमाणे प्रत्येक हाताला काम देण्याचं काम सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून होणार आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.